हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची चटणी. तर ही चटणी कमीत कमी एक ते दोन महिने खराब होत नाही आणि खाण्यासाठी तर खूपच छान आहे, जेवणामध्ये चव वाढवते. तर कशी चटणी बनवायची बघूया. खूप छोटा व्हिडिओ आहे तर पूर्ण नक्कीच बघा. तर शेंगदाणे घेतलेत बघा, पावच्या जवळजवळ शेंगदाणे घेतलेत मी. शेंगदाण्याला एकदम छान गॅस कमी करून भाजून घ्या, एकदम ब्राऊन झाले पाहिजे. असे खरपूस भाजले की चटणी खराब होत नाही आणि टेस्ट पण छान लागते. थोडंसं तेल पण टाकून घेतले मी, तर तेलामध्ये एकदम छान परतून परतून घ्यायचेत. आणि त्यामध्ये आपण थोडंसं मिरच्या टाकणार आहोत, वाळलेल्या लवंगी मिरच्या आहेत, त्याच्यामुळं तिखटपणा छान येतो आणि कलर पण छान येतो. आणि लसण पण घेतला आहे, लसण जास्त नाही, थोडासाच टाकायचा आहे, तो पण सोलून नाही टाकायचा आहे, तसाच टाकायचा आहे पाकोळीसोबत. तर शेंगदाणे बघू शकता एकदम छान ब्राऊन भाजून झालेत. आता मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. मिरची, लवंगी मिरची मी थोडीच टाकली आहे. आता आपण थोडंसं लाल तिखट टाकून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये टाकून थोडंसं बंद चालू बंद चालू करून वाटून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायची चटणी, कारण टेस्टी लागते, जास्त बारीक केल्याच्यानंतर छान नाही लागत. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी चटणी आपली रेडी झाली आहे. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.